नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड तालुक्यातील तहसीलच्या प्रांगणामध्ये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्राच्या महिलांसाठी एक योजना चालू केलेली आहे. ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही चालू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू केलेली आहे आणि या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी उमरखेड येथील भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमरखेड येथील तहसीलच्या प्रांगणामध्ये सहायता कक्ष सुरू केलेले आहे. माझ्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष श्री प्रकाश दुधेवार सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की उमरखेड तालुक्यामध्ये जी ही योजना चालू आहे, या योजनेच्या माध्यमातून तळागाळातील लोकांपर्यंत काय संदेश देतील, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीसाठी, ज्यांचं वयोगट 21 ते 65 आहे, या वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये ऑनलाईन त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावेत म्हणून एक अतिशय महत्त्वाकांक्षी योजना महाराष्ट्रामध्ये सुरू केलेली आहे. या योजनेचे लाभार्थी होण्यासाठी जे लागणारे कागदपत्र आहेत, त्या कागदपत्रासाठी महिला भगिनींची फरफट होत होती. म्हणून त्याच्यामध्ये सुटसुटीतपणा व सुसह्यता आणण्यासाठी अनेक त्याच्यामध्ये दुरुस्त्या केलेल्या आहेत. जसे की उत्पन्नाचा दाखला असेल तर पिवळे किंवा केशरी राशन कार्ड आहे, अधिवास प्रमाणपत्र नसेल तर जन्मतारखेचा दाखला, TC किंवा 15 वर्षापूर्वीचं राशन कार्ड किंवा मतदान कार्ड, अशा अतिशय सोप्या आणि सहज उपलब्ध होणाऱ्या कागदपत्राची सवलत याच्यामध्ये दिलेली आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींना याचा फायदा मिळण्यासाठी त्या महिलांनी कुठेही घाई गर्दी न करता प्रत्येक खेड्यामध्ये अंगणवाडी सेविकेकडे मोफत हे फॉर्म भरून घ्यायचे आहेत, ऑनलाईन करून घ्यायचे आहेत. शहरामध्ये देखील अंगणवाडी केंद्रामध्ये, सेतू केंद्रामध्ये हे फॉर्म मोफत भरून देण्यात येणार आहेत. उमरखेड शहर आणि उमरखेड तालुक्यातील या पात्र लाभार्थी महिलांना सहज उपलब्धता व्हावी म्हणून या विभागाचे लाडके आमदार आदरणीय नामदेवराव ससाणे साहेब आणि उमरखेडचे नेते, जिल्ह्याचे नेते आदरणीय नितीनजी भुतडा, जिल्हा समन्वयक यांनी उमरखेडमध्ये तहसील कार्यालयासमोर सहाय्यता कक्षाची योजना स्थापना या ठिकाणी केलेली आहे. या सहाय्यता कक्षामधून या ठिकाणी येणाऱ्या शहरातील, ग्रामीण भागातील महिलांना सहज माहिती मिळावी, कागदपत्राची जी काही अडचण असेल ती अडचण सोडविल्या जावी. नव्हे तर त्यांच्यापाशी जर अँड्रॉइड मोबाईल असतील तर त्या मोबाईलमध्ये हा नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून देण्याची पण सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ऑफलाईन फॉर्म भरून ते ऑनलाईन करण्याची पण सुविधा या ठिकाणी नियुक्त या कक्षाचे प्रमुख सचिन यशवंत, सहाय्यक आहेत त्यांना कानिंदे, त्याचबरोबर बारे आणि धुळे हे असे चार सहाय्यक या ठिकाणी आपण नियुक्त केलेले आहेत. दररोज या ठिकाणी कार्यालयीन वेळामध्ये ही माहिती, ही सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहेत. म्हणून महिलांनी घाई गर्दी न करता 31 ऑगस्टपर्यंत या फॉर्म भरून देण्याची मुदत आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी आपल्याला शक्य असेल त्या ठिकाणी ते फॉर्म भरून घ्यावेत. नव्हे काही अडचण असेल तर या ठिकाणी बसलेल्या सहायता कक्षातील ऑपरेटरना विचारून त्यांची मदत घ्यावी. ते सदैव आपल्या मदतीसाठी तत्पर आहेत. ही या ठिकाणी सहज सोपी एक कक्षाची स्थापना नामदेवराव ससाने आणि नितीनभाऊ भुतडा यांनी करून दिली. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष प्रकाश दुधेवार त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
तर माझ्यासोबत होते भारतीय जनता पार्टीचे उमरखेड शहराध्यक्ष श्री प्रकाश दुधेवार सर.